महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांना पदोन्नती, मानधन वाढ याबाबत आली मोठी अपडेट. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रात आता पूर्ण अंगणवाडी केंद्राचा दर्जा मिळणार आहे, अशी घोषणा केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी नुकतीच केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो लहान मुलांना पोषण आणि शिक्षणाच्या अधिक चांगल्या सुविधा मिळतील. मिशन पोषण 2.0 अंतर्गत देशभरातील अंगणवाडी केंद्रांची संख्या तर्कसंगत करण्यासाठी नोंदणीकृत लाभार्थ्यांच्या आधारावर मिनी अंगणवाडी केंद्रांना पूर्ण अंगणवाडी केंद्रात अपग्रेड केले जाते. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 13,011 मिनी अंगणवाडी केंद्रांना पूर्ण अंगणवाडी केंद्राचा दर्जा देण्यात आला आहे. याशिवाय मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत पुढील 5 वर्षात प्रत्येकी 10,000 अंगणवाडी इमारती बांधण्यात येणार आहेत. या योजनेअंतर्गत बांधल्या जाणाऱ्या अंगणवाडी इमारती पारंपरिक अंगणवाडीपेक्षा चांगल्या सुविधायुक्त असतील. यात internet, WiFi, LED screen, water purifier, RO machine आणि स्मार्ट शिक्षण उपकरणे यांचा समावेश असेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध. केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी या निर्णयाचे स्वागत करताना सांगितले की अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ व्हावी आणि त्यांना सरकारकडून चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी सरकार तत्पर आहे. या निर्णयामुळे राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि त्यांना अधिक चांगल्या प्रकारे काम करण्यास प्रेरणा मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.